राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि राजकारण या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 5 ऑगस्ट 2025 सकाळचे 9:30 वाजले आहेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. आजची सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीबाबत एक मोठं आणि महत्त्वाचं वक्तव्य केलंय. आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, पण केवळ कर्जमाफी करून शेतकरी सुखी होणार नाही, यासाठी मोठ्या उपाययोजना कराव्या लागतील असं मुख्यमंत्री म्हणाले. या घोषणेचा नेमका अर्थ काय, कर्जमाफी कधी होणार आणि यावर सरकारची नेमकी भूमिका काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आणि विश्लेषण आपण बातमीच्या शेवटी घेणार आहोत, त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत पहा. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याच्या हवामान प्रणालीनुसार मान्सूनचा पाऊस देणारी मुख्य प्रणाली अर्थात मान्सूनचा आज सध्या हिमालयाच्या पायथ्याकडे सरकली आहे. त्याचबरोबर तामिळनाडूच्या किनारपट्टीजवळ वाऱ्यांची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे दक्षिणेकडील वाऱ्यांची दिशा बदलली आहे. याशिवाय एक कमी दाबाचा पट्टा मराठवाड्याच्या दक्षिणेकडून कर्नाटक मार्गे केरळपर्यंत सक्रिय आहे. या पट्ट्याच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग तयार होत असून ही प्रक्रिया पुढेही सुरू राहण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, जळगाव आणि बुलढाणा या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही ढगाळ हवामान आहे, मात्र पावसाचं ढग प्रामुख्यानं जालना किंवा परभणीच्या उत्तर भागांच्या आसपास दिसत आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी पाऊस देणारे ढग दिसत नाहीत. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरींची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल, परंतु ज्या ठिकाणी पडेल तिथं मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परभणी, हिंगोली, बीड, पुणे, अहिल्यानगर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. घाटमाथ्याच्या आसपास ढगाळ हवामान आणि एखाद्या हलक्या सरी अपेक्षित आहेत, मात्र इथंही मोठ्या पावसाची शक्यता नाही. कोकणातही तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानामुळे हलक्या सरी होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्र किंवा खानदेश पट्टा तसेच मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्येही विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. या भागात स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या सरी पडू शकतात. यानंतर पाहूया विविध पिकांचे बाजारभाव आणि सद्यस्थिती. कापूस आयातीत मोठी वाढ. देशातील घटते कापूस उत्पादन आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाची आयात वाढली आहे. कापूस आयातीची ही वाढ किती मोठी आहे हे मागील काही वर्षांच्या आकडेवारीवरून अधिक स्पष्ट होतं.
चालू हंगामात म्हणजेच ऑक्टोबर ते मे या केवळ 8 महिन्यांच्या कालावधीत देशात तब्बल 27 लाख गाठी कापूस आयात झालाय. ही गेल्या 6 वर्षातील उच्चांकी पातळी आहे. या तुलनेत मागील 2023 ते 24 हंगामात 15 लाख गाठी तर 2022 ते 23 मध्ये 14 लाख गाठी कापूस आयात झाला होता. यापूर्वी 2021 ते 22 या संपूर्ण वर्षात 21 लाख गाठी, 2020 ते 21 मध्ये 11 लाख गाठी आणि 2019 ते 20 मध्ये 15.5 लाख गाठींची आयात झाली होती. या सर्व आकड्यांवरून हे स्पष्ट होतं की केवळ 8 महिन्यात झालेली आयात मागील अनेक वर्षांच्या संपूर्ण आयातींपेक्षा कितीतरी जास्त आहे. भारत हा तसा कापूस निर्यातदार देश म्हणून ओळखला जातो. मात्र आता देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयातीवर अवलंबून राहावं लागत आहे. यंदा देशातील कापूस उत्पादन गेल्या अनेक वर्षातील निचाकी पातळीवर पोहोचले. त्यामुळे देशात दर सुधारले, मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात भाव दबावातच राहिले. यामुळे आयात करणं फायदेशीर ठरले. यंदा सर्वाधिक 6.5 लाख गाठी कापूस ब्राझीलमधून आला, कारण तेथील कापसाचे भाव कमी होते. त्यानंतर अमेरिकेमधून 5.25 लाख गाठी, ऑस्ट्रेलियातून 5 लाख गाठी आणि इतर देशांमधून कापूस आयात झाली. टोमॅटो तेजीत. बाजारात टोमॅटोची आवक घटल्यानं आणि मागणी वाढल्यानं दरात चांगली तेजी आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही जुलै आणि ऑगस्ट महिन्यात टोमॅटोची आवक कमी होते. उन्हाळ्यातील उष्णता आणि मे महिन्यातील पावसाचा पिकाला फटका बसल्यानं दरात सुधारणा झाली आहे. राज्यातील मोठ्या नारायणगाव बाजारात टोमॅटोला सरासरी 4000 रुपये प्रति क्रेटचा भाव मिळत आहे, तर काही ठिकाणी भाव 5000वर पोहोचलाय. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दरातील तेजी टिकून राहू शकते असा अंदाज आहे. हिरवी मिरची टिकून. बाजारात हिरव्या मिरचीची आवक ही कमीच आहे, त्यामुळे मिरचीला चांगला दर मिळत आहे. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला सरासरी 3500 ते 4000 रुपयांचा दर आहे. विशेषतः मुंबई बाजारात मिरचीला जास्त दर मिळत असून सरासरी 5000च्या दरम्यान मिरची विकली जात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दर टिकून राहू शकतात. केळीला उठाव. राज्यात श्रावण महिन्यामुळे केळीला उठाव चांगला मिळत आहे. त्यातच दर्जेदार केळीचा पुरवठा कमी असल्यानं दर टिकून आहेत. सध्या राज्यात केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल रुपये दर मिळत आहे, तर किरकोळ बाजारात दर 40 ते 70 रुपये प्रति डझन आहे. पुढील काळात श्रावण आणि गणपतीमुळे केळीला उठाव कायम राहील, यामुळे दरही टिकून राहण्याची शक्यता आहे. कोथिंबीर नरमली. मागील आठवड्याभरापासून बाजारात कोथिंबीरीची आवक वाढल्यानं दरात नरमाई आली आहे. जी कोथिंबीर 10 ते 12 रुपये प्रति जुडीनं विकली जात होती, तोच दर आता 5 ते 7 रुपये प्रति जुडीवर आलाय. चांगले दर मिळाल्यानं अनेक भागात लागवडी वाढल्या होत्या, त्यामुळे आवक वाढली आहे. यापुढील काळात आवक वाढतच जाणार असल्यानं दरावर दबाव वाढू शकतो.
तुरीचा बाजार दबावातच. देशात तुरीचं उत्पादन कमी झाले, पण आयात वाढल्यानं भाव दबावात आहे. मागील 2 महिन्यांपासून तुरीला हमीभावापेक्षा किमान 1000 रुपये कमी भाव मिळत आहे. सध्या बाजारात तुरीला सरासरी 6000 ते 6500 रुपयांचा दर आहे. यंदा लागवडही कमी झाल्यानं उत्पादन वाढण्याची शक्यता नाही. मात्र सरकारनं आयातीचं धोरण खुलं ठेवल्यानं आयात मालाचा दबाव बाजारावर राहील. यानंतर शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना, ई पीक पाहणी. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. या वर्षापासून ई पीक पाहणी करणं प्रत्येकासाठी बंधनकारक करण्यात आलंय. 1 ऑगस्ट 2025 पासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही त्यांना पीक विमा, पीक कर्ज किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे हे काम वेळेत पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. यावर्षी ई पीक पाहणी ॲपमध्ये काही नवीन बदल झालाय. 2 ऑगस्टपासून अपडेटेड ॲप उपलब्ध झालाय. आता तुम्ही या नवीन ॲपद्वारे सोप्या पद्धतीनं नोंदणी करू शकता. तुमच्या मोबाईलवरून फक्त 5 मिनिटात ही प्रक्रिया पूर्ण करता येते. यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप डाउनलोड किंवा अपडेट करा. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करून खाते नोंदवा. पुढे पीक माहिती नोंदवा पर्यायावर जाऊन पिकांची सर्व माहिती भरा. शेवटी तुमच्या हातात जाऊन ॲपमधील नकाशावर तुमचे स्थान निश्चित झाल्यावर पिकाचे 2 फोटो काढून अपलोड करा. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुमची माहिती यशस्वीरित्या नोंदवली जाईल. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीलाच बोललो होतो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांचे मोठे वक्तव्य. आज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. रविवार 3 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचं भूमिपूजन पार पडले. या कार्यक्रमातील भाषणात मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत एक मोठं आणि महत्त्वाचं विधान केलंय. या घोषणेमुळे पुन्हा एकदा कर्जमाफीच्या आशा निर्माण झाल्या. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, यापूर्वी देखील मी सांगितलंय की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्त्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करणारच आहोत. पण 5 वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर पुन्हा कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल. या वक्तव्यामुळे सरकारनं कर्जमाफीची तयारी सुरू केल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. 2025च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांनी कर्जमाफीची आश्वासनं दिली होती, मात्र अंमलबजावणी होत नसल्यानं सरकारवर टीकाही होत होती. याच पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारनं ही भूमिका स्पष्ट केल्यानं शेतकरी पुन्हा एकदा कर्जमाफीची वाट पाहत आहेत. मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात केवळ कर्जमाफीवरच नव्हे तर शेतीमध्ये मोठ्या गुंतवणुकीचीही घोषणा केली. ते म्हणाले की शेतकऱ्यांना मदतीसोबतच शेतीमध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येक वर्षी 5,000 कोटी याप्रमाणे 5 वर्षात 25,000 कोटींची गुंतवणूक केली जाईल.
तसेच विदर्भाची भाग्यरेखा ठरणाऱ्या वैनगंगा नळगंगा योजनेमुळे 31 धरणं भरतील. या प्रकल्पावर 1 लाख कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक समिती स्थापन केली असून तिच्या शिफारशीनुसार उपाययोजना केल्या जातील. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतून शेतकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा दिल्या जातील, असंही ते म्हणाले. शेतकरी बांधवांनो, आश्वासन कितीही दिलं गेलं तरी त्याची वेळेवर अंमलबजावणी झाली तरच त्या खरा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. तुम्हाला या कर्जमाफीच्या घोषणेबद्दल काय वाटतं? सरकार खरंच कर्जमाफी करेल का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.